इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, अशा अखिल हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, यांना मानाचा मुजरा करून मी अनुष्का Sachin Ghadage आपणासमोर पोवाडा सादर करत आहे. शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालिले सन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झालं गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार, साऱ्यांनीच मानली हार. जी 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 जी. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि म्हटला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खान, नाव तेच अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. सुभानल्ला सुभानल्ला, कौतिक झालं दरबाराचं. खान निघाला मोठ्या गुर्मीनं. तेच घोडदळ पायदळ, फौज फाटलही बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा काफी चळचळ. वाटेत भेटेत त्याला ठेचीत चिरडीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे मुघल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला, "शिवबा का बचना अब नामुमकिन है." रायबा म्हणतात, शिवबा, आपला जीव मोलाचा आहे. युद्ध होईपर्यंत आपण कुठल्या तरी गुप्तस्थळी जावं. जिजाबाई म्हणतात, रायबा, शिवबा फक्त आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी मुलखाचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, पण अवघ्या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमान कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला.
खानाच्या भेटीसाठी महाराजांनी शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो कसा? आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी. जी रहा जी र जी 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 रहा जी र जी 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 जी. खानानं महाराजांना आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभिमानी मान्याला, खान दाभिमानी मान्याला. कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला. चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार वागेला, खान येडबडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा खुपसला. वाघनख्यांचा मारा केला, वाघनख्यांचा मारा केला. टराटरा फाडलं पोटाला, टराटरा फाडलं पोटाला. तडा गेला खानाचा कोथळा, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध जाहले, रक्त सांडले, पावन केला कृष्णाचा घाट, अन लावली गुलामगिरीची वाट, अन मराठे शाहीचा मांडला थाट जी जी जी, मराठे शाहीचा मांडला थाट जी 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 जी. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.